विठ्ठल रुक्मिणी युवा प्रतिष्ठानचा हिंदू संस्कृती जपणारा गणेशोत्सव धार्मिक सोहळ्याचं आयोजन, विसर्जन मिरवणुकीत डीजेला फाटा देऊन भजनी मंडळाची राहणार उपस्थिती. गणेशोत्सव हा आपली संस्कृती जोपासण्याचा उत्सव, सागर पवार. शहरातील नानाजीनगर अवसर करमाळा येथे विठ्ठल रुक्मिणी युवा प्रतिष्ठान दरवर्षी पारंपरिक पद्धतीनं गणेशोत्सव साजरा करीत असून यावर्षी देखील हा उत्सव धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी उत्साहात पार पडतोय. हिंदू संस्कृतीचा प्रचार प्रसार करण्याच्या उद्देशानं गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर सकाळी काकड भजन आणि संध्याकाळी हरिपाठ व भजनाचे कार्यक्रम दररोज आयोजित केले जात आहेत. गणेशोत्सव काळात तसेच मिरवणुकांमध्ये साऊंड सिस्टीमवर चित्रपटातील गाणे न लावता फक्त धार्मिक गाणी लावावीत, डीजेला फाटा देऊन उत्सव साजरा करावा असं आवाहन प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आलंय. त्यामुळे परिसरात आध्यात्मिक वातावरण निर्मिती झाली असून महिला वर्गासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित राहत आहेत. प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सागर पवार म्हणाले की गणेशोत्सव हा केवळ मनोरंजनाचा नव्हे तर आपली संस्कृती जपण्याचा आणि भावी पिढीला धार्मिक संस्कार देण्याचा उत्सव आहे. युवकांनी उत्सवात डीजेला फाटा देत पारंपरिक पद्धतीनं भजनी मंडळ, टाळ मृदुंग, हरिपाठ यांच्या माध्यमातून धार्मिक सोहळ्यांचा प्रचार करावा. हा उत्सव समाज एकतेचा आणि संस्कृतीच्या जतनाचा ध्यास घेऊन साजरा करणं हेच आपलं कर्तव्य असल्याचं त्यांनी सांगितलं. गणेशोत्सवात दररोज गणपतीसमोर विविध धार्मिक कार्यक्रम रंगत असून या उपक्रमाला आमदार संग्राम जगताप, माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे यांचं सहकार्य लाभतंय. मंडळाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेश विसर्जनाची मिरवणूक डीजे शिवाय भजनी मंडळाच्या उपस्थितीत टाळ मृदुंगांच्या गजरात काढण्यात येणार आहे. संस्कृतीचं संवर्धन करण्यासाठी इतर गणेश मंडळांनीही अशा धार्मिक पद्धतींचा अवलंब करावा असं आवाहन प्रतिष्ठाननं केलंय. प्रतिष्ठानच्या धार्मिक सोहळ्यासाठी श्री विठ्ठल रुक्मिणी महिला भजनी मंडळाच्या आयोजिका अनिता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली उर्मिला काटेकर, रत्नप्रभा घोलप, जयश्री गव्हाणे, शोभा कळमकर, जयश्री उंडे, लता राऊत, रुक्मिणी नवसुपे, सोनाली काळे, सुरेखा चौरे, पुष्पलता गव्हाणे, सरला मुंदडा, चित्रा भोसले, मंगल कराळे, शुभांगी दानी, उषा शेळके, गया घोलप, कमलताई उकिरडे आदींसह विठ्ठल रुक्मिणी युवा प्रतिष्ठानचे सदस्य परिश्रम घेत आहेत. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
रामकृष्ण हरी, गणपती बाप्पा मोरया. अं, नानाजी नगर विठ्ठल रुक्मिणी मंदिर, विठ्ठल रुक्मिणी महिला भजनी मंडळ आमच्यातर्फे दरवर्षी गणपती बाप्पाच्या गणपती बाप्पाचा सोहळा असतो आणि आमच्या मंडळातर्फे गणपती बाप्पाच्या नावाने इथं आम्ही अं, हरिपाठ करतो, भजन करतो, गवळणी काय जे येईल ती सेवा आम्ही करतो, पण भजनाची आ- आणि हरिपाठाची सेवा आम्ही नीतिनियमाने दरवर्षी आम्ही हा करतोय. काकडा म्हणजे आपला धार्मिक कार्य कार्यक्रम धार्मिक कार्यक्रम आहे, आपली हिंदू धर्माची संस्कृती आहे आणि ही सगळ्याला थोडक्यात माहिती व्हावा, सगळ्याला कळावा. गणपतीला गणपती बाप्पाचं असं आहे की हे काय इकडचे तिकडचे गाणे लावून चालत नाही, आपलं धार्मिक कार्यच बाप्पाच्या समोर दारात व्हायला पाहिजे. म्हणून ही परंपरा सगळ्याला कळायला पाहिजे की गणपती समोर धार्मिक कार्यच करायला पाहिजे.
म्हणजे ते गणपती बाप्पा काय हे नाहीत, म्हणजे सगळ्याचे म्हणजे रिद्धी सिद्धी प्रसन्न, त्याचे दोन बायका, म्हणजे ते रिद्धी सिद्धी मनापासून कार्यक्रम केला तर रिद्धी सिद्धी प्रसन्न होणार सगळ्याला. म्हणून आम्ही मनापासून इथं येतो आणि गणपती बाप्पाची सेवा करतो दहा दिवस.
रामकृष्ण हरी. विठ्ठल रुक्मिणी युवा प्रतिष्ठान तर्फे दरवर्षी विठ्ठल रुक्मिणी मंदिरात इथं गणपती बसवला जातो आणि गणपतीचा साजरा हा मोठ्या उत्साहाने अ, साजरा केला जातो. आणि या यांना साथ देण्यासाठी विठ्ठल रुक्मिणी महिला भजनी मंडळ हे दरवर्षी नित्य नियमाप्रमाणे काकडा भजन होतं सकाळी आणि संध्याकाळी हरिपाठ व हरिपाठ झाल्यानंतर भजन यांची सेवा त्यांच्या सहकार्याने इथं भरपूर दिली जाते. आणि आज जे विठ्ठल रुक्मिणी युवा प्रतिष्ठानतर्फे भंडाऱ्याचं नियोजन केलेलं आहे, त्यासाठी जास्तीत जास्त उपस्थितीने आमची कॉलनीतील सर्व कॉलनी परिसरातील परिसरातील लहान थोर मंडळी या ठिकाणी भरपूर संख्येने उपस्थित राहतात. आणि गणपती बाप्पाचा आम्ही हा जो दहा दिवसाचा जो कार्यक्रमाचं नियोजन केला असतो, साजरा करतो, हा मोठ्या उत्साहाने. आणि आपली हिंदू धर्माची जी संस्कृती आहे हे आपल्याला जास्तीत जास्त लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत पुढं कशी नेता येईल याची आम्ही जास्तीत जास्त काळजी घेतो. आणि आम्ही दरवर्षी गणपती विसर्जनच्या वेळेस आमचा जो परिसरामधील भजनी मंडळ, आमचं विठ्ठल रुक्मिणी महिला भजनी मंडळ असतात आणि आमचे काही सहकारी मित्र असतात, हे आम्ही दरवर्षी विसर्जनाच्या टायमाला भजनी मंडळाच्या धार्मिक कार्यक्रमानेच विसर्जन करीत असतो दरवर्षी. नित्य नियमाने साऊंड सिस्टीम वगैरे नसतात, फक्त आम्ही आमच्या हिंदू धर्म धर्माच्या संस्कृतीप्रमाणे आम्ही हा कार्यक्रम करीत असतो गणपतीचा. रामकृष्ण हरी.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी सागर पवार, श्री विठ्ठल रुक्मिणी युवा प्रतिष्ठानचा संस्थापक अध्यक्ष. दरवर्षी आपलं विठ्ठल रुक्मिणी मंदिर नानाजी नगर येथे मोठ्या उत्साहाने गणपती बाप्पाचं आगमन होतं आणि गणपती बाप्पाचं जे उत्साह असतो ते या परिसरातील लोक मोठ्या उत्साहाने साजरा करतो आम्ही. आणि तेच साजरा करत असताना बाकीचे डीजे वर गाणे लावण्यापेक्षा आम्ही हिंदू संस्कृतीला जपत भजन भजन म्हणा, काकडा भजन म्हणा, हे सर्व हिंदू संस्कृतीला जोपव जोपवण्यासाठी आम्ही हे सगळे कार्यक्रम घेतो. आणि ते कार्यक्रम घेत असताना आम्हाला या नगर शहराचे लोकप्रिय आमदार माननीय श्री संग्राम भैया जगताप साहेब असतील, अजून नगरसेवक प्रकाशजी भागानगरे साहेब असतील, आपलेच उपमहापौर माननीय श्री गणेशजी भोसले साहेब असतील, हे ते देखील या ठिकाणी येऊन आम्हाला प्रोत्साहन देतात व आमच्या या कार्याला अजून बळकट बनवतात व आम्हाला पुढं काहीतरी अजून नवीन कार्य करण्यासाठी उत्साह आणि एक मोठी एनर्जी भेटते. आणि गणपती विसर्जनला बी देखील आम्ही विठ्ठल रुक्मिणी महिला भजनी मंडळ असेल आमचं मंदिराचं, त्यांच्या समवेत आम्ही मोठ्या उत्साहाने भजनीचा भजनाचा कार्यक्रम घेत गणपती बाप्पाला निरोप देतो.
धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
राधे तुला पुसतो गोंगडीवाला ग, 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 गोंगडीवाला ग. जमुनी पोरा
यमुना तीरी वाटीत गोपाळ काला ग, जमुनी पोरा यमुना तीरी वाटीत गोपाळ काला ग, वाटीत गोपाळ काला ग, वाटीत गोपाळ काला ग. राधे राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला
पुसतो गोंगडीवाला ग, राधे तुला पुसतो गोंगडीवाला ग, राधे तुला पुसतो गोंगडीवाला ग,
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग. रात्री माझ्या मंदिरी आला निरोप सांगून गेला ग,
रात्री माझ्या मंदिरी आला निरोप सांगून गेला ग,
रात्री माझ्या मंदिरी आला निरोप सांगून गेला ग,
माझ्या मंदिरी आला निरोप सांगून गेला ग,
निरोप सांगून गेला ग,
निरोप सांगून गेला ग,
निरोप सांगून गेला ग,
निरोप सांगून गेला ग.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला
पुसतो गोंगडीवाला ग, राधे तुला पुसतो गोंगडीवाला ग, राधे तुला पुसतो गोंगडीवाला ग,
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग,
राधे
घोंगडीवाला
ग, राधे तुला पुसतो गोंगडीवाला ग.
मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. ज्ञानेश्वर माऊली.